स्वादशास्त्र रेसिपीज या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे मनापासून खूप खूप स्वागत. बाजारात गेली होती, मला असं वांगं दिसलं, मला खूप घ्यावंसं वाटलं, म्हणलं चला छानशी आपण रेसिपी बनवूया. मी छान असं धुवून घेतलं आहे आणि त्याचा जो देठाचा भाग आहे तो कट करून घेणार आहे आणि नंतर मी त्याचे स्लायसेस करणार आहेत. जाड पातळ जसे हवे आहेत त्याप्रमाणे तुम्ही करू शकता. अशा प्रकारे मी स्लायसेस करणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ पहा म्हणजे तुम्हाला कळेल कसं बनवायचे आहेत. बैंगन फ्राय म्हणतात त्याला. खूप मस्त चटपटीत अशी रेसिपी आहे. हे बघा, अशा प्रकारे मी स्लायसेस कट करून घेतलेत. त्याला मी मीठ लावलं आहे आणि नंतर मी लाल मिरची पावडर लावणार आहे. खूप छान असं त्याला मिठामुळे पाणी सुटून ते छान आतपर्यंत जाणार आहे. आपलं जे हळ आपण लाल मिरची आणि मीठ टाकलं आहे ते छान कोटिंग करायचं आहे त्याला, खूप सुंदर. हे बघा, अशा प्रकारे सर्व स्लायसेसला मी लावून घेतलं आहे. त्यानंतर आपण वरच्या कोटिंगसाठी मसाला तयार करतोय. त्यासाठी मी दोन चमचे तांदळाचं पीठ घेतलं आहे, दोन चमचे बेसनचं पीठ घेतलं आहे आणि लाल मिरची पावडर थोडीशी टाकली आहे, कारण आपण त्यामध्ये पण लावली आहे सुरुवातीला. आणि चटपटीतपणा येण्यासाठी चाट मसाला थोडासा आणि थोडंसं हिंग आणि चवीपुरतं मीठ टाकणार आहे. छान असं आपण कालवून घेणार आहोत सर्व जो कोटिंगसाठी आपण मसाला करतोय तो. मी इथे तांदळाच्या पिठाचा वापर का केला तर क्रिस्पीपणा येणार आहे आणि बेसन पीठ का टाकलं तर जे आपण कोटिंग करणार आहोत, वरण लावणार आहोत ते चिकटून राहण्यासाठी बेसन पिठाचा वापर केला आहे. खूप सुंदर करून बघा आणि केल्यानंतर कसं झालं मला सांगायला अजिबात विसरायचं नाही. तोपर्यंत आपले जे वांगीचे स्ला काप आहेत ते छान मुरलेत बघा, छान असं त्याला पाणी सुटले म्हणजे त्या आतपर्यंत त्याचं मीठ आणि जे आपण तिखट टाकले ते मुरले गेले बघा. अशा प्रकारे बघा किती सुंदर मुरले. त्यानंतर आपण जे मिश्रण तयार केलं होतं त्यामध्ये आपण छान असं दोन्ही बाजूनी घोळून घेणार आहोत. मी हे काप शालो फ्राय करणार आहे. तुम्हाला डीप फ्राय करायचे असेल तर करू शकता, पण शालो फ्राय पण खूप छान लागतात. अशा प्रकारे सर्व स्लायसेस मी कोटिंग करून घेते. प्रथम तेल टाकलं आहे पॅनमध्ये. तेल गरम झालं की आपण एक एक स्लायसेस कोटिंग केलेले त्यामध्ये टाकणार आहोत. हे बघा किती छान, खूपच सुंदर, क्रिस्पी, टेस्टी आणि एकदम भन्नाट चवीची रेसिपी आणली आहे मैत्रिणींनो.
करून बघा आणि केल्यानंतर कशी झाली सांगायला अजिबात विसरायचं नाही. हे बघा, छान असं आपण कोटिंग केलेले स्लायसेस आहे ते आपण ठेवणार आहोत. सुरुवातीला आपण पॅन गरम केला होता, नंतर आपण मध्यम गॅसवर झाकण ठेवणार आहोत दोन मिनटासाठीच, कारण ही वांगी लवकर शिजतात. दोन मिनटानंतर बघू शकता आपण छान असं आपण पलटी करणार आहोत एक एक स्लाइस. सॉरी, बघा किती छान रंग आला आहे आणि चवीला तर खूप छान लागतात बघा. मी जी लाल मिरची पावडर टाकली आहे आणि त्यामध्ये माझे धणे आणि जिरे भाजलेले मी टाकले आहेत. तुमच्याकडे तर तसं नसेल तर तुम्ही धणे जिरे पावडर त्यामध्ये टाकली तरी चालेल. हे बघा, छान असं आपण पलटी करून घेतले. पुन्हा आपण दोन मिनटासाठी झाकण ठेवणार आहोत. खूपच टेस्टी आणि खूपच चटपटीत असे आपली वांग्याचे काप तयार होत आहेत बघा मैत्रिणींनो. चला तर मग पटकन लाईक करा, जे चॅनलवर नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा, बेल आयकन प्रेस करा आणि रेसिपी जरा जरी आवडली ना तरी छानशी कमेंट करा. कमेंट करायला आणि लाईक करायला पैसे लागत नाही, खूप मोटिवेशन मिळतं आणि पुढच्या रेसिपीसाठी खरंच उत्साह वाढतो. हे बघा किती आपण पुन्हा झाकण ठेवले दोन मिनटासाठी आणि पुन्हा झाकण काढले. बघा किती सुंदर अगदीच क्रिस्पी क्रिस्पी. बघा पुन्हा आपण पलटी करतोय, म्हणजे छान असे आपलं जो वरचा भाग येतो छान असा आपला कडक होईल. हे बघा छान असे आपण पलटी करून घेतलेत. मी आता तुम्हाला एक दाखवती बघा. हे बघा शिजलं पण आहे आपलं, जो वांग्याचा काप आहे तो. हे बघू शकता किती सुंदर कलर आला आहे. दिसायलाच नाही मैत्रिणींनो, खायला पण खूप छान, सुटलं की नाही तोंडाला पाणी. चला तर मग करून बघा. हे बघा असे आपले अशा प्रकारे आपले वांग्याचे काप तयार आहेत खाण्यासाठी. तुम्ही असेच खाऊ शकता, असेच पण खूप सुंदर लागतात. बघा किती क्रिस्पी झाले आहेत तांदळाच्या पिठामुळे. तुमच्याकडे तांदळाचं पीठ नसेल तर तुम्ही कॉर्नफ्लॉवर वापरलं तरी चालेल. खूपच सुंदर रेसिपी. चला तर मग व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. Bye bye.